पंढरपूर तालुका पोलिसांची अवैध वाळू विरुद्ध मोठी कारवाई, तेरा लाखांचा मुद्देमाल जप्त. आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारच्या बारा वाजता पंढरपूर तालुका पोलिसांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी खर्डी गावातील खर्डी ते शिरभावी जाणाऱ्या रोडवर बातमीच्या ठिकाणी जाऊन माहिती घेतली असता अशोक लेलंड कंपनीचा एक टेम्पो, त्यामध्ये एक ब्रास वाळू मिळून आली. सदरची वाळू अवैधरित्या अशोक लेलंडमध्ये वाहतूक करताना मिळून आलेली असून पंढरपूर तालुका पोलिसांनी सदरचे अशोक लेलंड विदाऊट नंबरचे व वाळू असा एकूण सहा लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल पंचनामा करून जप्त केला. सदर अशोक लेलंडच्या चेसी नंबर एम बी बारा तेवीस तेहतीस शून्य नऊ असा नंबर असलेला टेम्पो गाडी अशोक लेलंड तसेच सरकोली या ठिकाणी अशोक लेलंड टेम्पो ताब्यामध्ये घेऊन त्यामध्ये एक ब्रास वाळू काढू एकूण किंमत सहा लाख सहा हजार असे एकूण दोन अशोक लेलंड कंपनीचे टेम्पो व दोन ब्रास वाळू असा तेरा लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला. या ठिकाणी पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून सदर गाडीचा चालक आणि मालक यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन, तीनशे पाच या कलमान्वये गुन्हा दाखल केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शहाजी गोसावी, A P I Vibhavari Relekar, P S I Vikram Wadhane, A S I Bansode, police head constable Vinayak Nalawade, Mangesh Rokade, Suhas Deshmukh, Deepak Bhosale, Tatya Gaikwad, Satish Chandanshive याच्या पथकाने केले.